धनेश अचलारे यांची शिवसेना शिंदे गट Solapur जिल्हा उपप्रमुखपदी निवड. Solapur प्रतिनिधी. बोरामणी पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश अचलारे यांची शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाच्या Solapur जिल्हा उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीचे अधिकृत पत्र शिवसेनेचे राज्य सचिव संजय मोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. धनेश अचलारे हे गेल्या 20 वर्षांपासून सक्रिय राजकारणात आहेत. त्यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीस सुरुवात केली. त्यानंतर बोरामणी पंचायत समिती सदस्य म्हणून त्यांनी विकासाभिमुख, लोकाभिमुख आणि पारदर्शक कामकाजाचा ठसा उमटवला. जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने संघर्ष करणे, प्रशासनात पाठपुरावा करणे आणि तात्काळ मदतीसाठी धाव घेणे हे त्यांच्या कार्यशैलीचे वैशिष्ट्य आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यांचे आयोजन, पोलीस ठाणे, ग्रामीण दवाखाना, वीज वितरण कार्यालय अशा ठिकाणी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमी सक्रिय राहिले आहेत. त्यांच्या व्यापक जनसंपर्कामुळे आणि संघटन कौशल्यामुळे ते बोरामणी परिसरात लोकनेतृत्व म्हणून ओळखले जातात. माजी गृहराज्यमंत्री आमदार सिद्धराम म्हेत्रे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर पक्ष संघटनेत विविध जबाबदाऱ्या सांभाळत त्यांनी पक्षवाढीसाठी प्रभावी कार्य केले. त्यांच्या निष्ठावंत कामगिरीची दखल घेत पक्ष नेतृत्वाने त्यांची Solapur जिल्हा उपप्रमुखपदी निवड केली. निवडीप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, शिवसेनेच्या प्रवक्ता प्राध्यापिका ज्योती वाघमारे, जिल्हा संपर्कप्रमुख महेश साठे, लोकसभा महिला प्रमुख अनिता माळगे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, अमोल शिंदे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीमुळे Solapur जिल्ह्यातील शिवसेना संघटन अधिक बळकट होणार असून गोरगरीब, शेतकरी आणि तरुणांसाठी नवे विकासात्मक उपक्रम राबवले जातील, असा विश्वास पक्ष पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.